वृंदावनीचा रंग हा का लावी घोर जीवाला. झाली अशी वेडी पिशी कुणी जाऊन सांगा त्याला. वृंदावनीचा रंग हा का लावी घोर जीवाला. झाली अशी वेडी पिशी कुणी जाऊन सांगा त्याला. हा गंध मंद भवताली राधेला वाट गवसली. हा गंध मंद भवताली राधेला वाट गवसली. कधी जर जर पाण्यातून सुर सुर येती काने स स स प प म म प द प म ग रे म प. Radhe Krishna Radhe Krishna Naam घे गवळण राधा. Radhe Krishna Radhe Krishna Naam घे गवळण राधा. Radhe Krishna Radhe Krishna Naam.